हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. माळशिरस तालुका वेळापूर शहरांमध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मिरवणुकीचे भव्य उद्घाटन अर्धनारी नटेश्वर ट्रस्टीचे अध्यक्ष अमृतसिंह माने देशमुख तसेच वेळापूर शहराचे रजनीश बनसोडे, उपसरपंच नानासो मुबुसकर, स्वराज्य पेपरचे पत्रकार महादेव जाधव, मेंबर रविराज गायकवाड, डॉक्टर धनंजय मेत्रे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. मिरवणूक प्रमुख विजय बनसोडे, नितीन लोंढे, भैयासाहेब बाबर, राजकुमार बनसोडे, अजय बनसोडे, राजकुमार सरवदे, दादा कांबळे तसेच जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष शंकर लोंढे, गणेश दांडोरे, आदेश मोरे, जीवा लोंढे, शंकर बनसोडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत जयंती मिरवणूक साजरी करण्यात आली. तसेच या मिरवणूकमध्ये फुले शाहू आंबेडकर नगर व डीजे ग्रुप वेळापूर यांचाही सहभाग मिरवणूकमध्ये मोठ्या प्रमाणात होता. या चार मंडळाच्या वतीने वेळापूर शहरामध्ये भव्य दिव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच सदर निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता. ही मिरवणूक मोठ्या उत्साहात व शांततेने पार पडली.